स्थानिक गुन्हे शाखेचा छापा, 50 किलो 123 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त. तर दिंडोरी तालुक्यातील तिल्लोळी शिवारात अवैधरित्या गांजाची विक्री करणाऱ्या इसमावर कारवाई. दिनांक 8 डिसेंबर 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना गुप्त बातमीनुसार दिंडोरी तालुक्यातील तिल्लोळीपाडा गोष्ट कोचरगाव परिसरात एक इसम हा अवैधरित्या अंमली पदार्थ कब्जात बाळगून विक्री करत असल्याची माहिती मिळाली होती. म्हणून स्थानिक गुन्हे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकून अंमली पदार्थ गांजेची अवैधरित्या विक्री करणारा इसम नामे चंदर नामदेव भरसट, राहणार मुक्काम तिल्लोळी, पोस्ट कोचरगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्या कब्जातून 10,02,600 रुपये किमतीचा 50 किलो 130 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आला आहे. सदर इसम हा विनापरवाना बेकायदेशीररित्या मानवी मनावर विपरीत परिणाम करणारा गांजा नावाचा अंमली पदार्थ कब्जात बाळगून विक्री करताना मिळून आला असून त्याच्याविरुद्ध दिंडोरी पोलीस ठाण्यास NDPS कायदा कलम 8 की 20 ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर यातील इसम हा अंमली पदार्थ गांजाची साठवणूक करून विक्री करत असल्याचे उघडकीस आलेले असून सदरचा गांजा हा कोठून आणला आणि कोणास विक्री करणार होता याबाबत पोलीस पथक कसोटीने तपास करीत आहे. या संदर्भात नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, पोलीस अंमलदार विनोद टिळे, संदीप नागपुरे, आंबा पिसाळ, माधव साळी, श्रीकांत गारुंगे, इम्रान पटेल, रवींद्र गवळी, महिला पोलीस हवालदार ललिता शिरसाट यांच्या पथकाने वरीलप्रमाणे मोठ्या शिताफीने कारवाई करण्यात आली आहे. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील बातम्या आणि जाहिराती बघण्यासाठी DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. संपर्क 9822499940, 8983150460. मुख्य संपादक देविदास जाधव.